Belagaon महानगरपालिकेमध्ये मराठी भाषिक नगरसेवक आक्रमक झाले. कानडी सक्तीच्या विरोधात नगरसेवकांनी सर्वसाधारण सभेमध्ये आवाज उठवला. महापौरांच्या गाडीवरची मराठी बोर्ड का हटवला? मराठी भाषिक नगरसेवकांनी भाजपच्या महापौरांना हा सवाल केला. कानडी सक्ती खपवून घेणार नाही. Belagaoमधल्या मराठी भाषिक नगरसेवकांनी ही आक्रमक भूमिका घेतली आहे. कानडी सक्तीच्या विरोधात मराठी भाषिक नगरसेवकांनी सभात्याग केला. सभागृहामध्ये कानडी नगरसेवक आणि मराठी भाषिक नगरसेवकांमध्ये यावेळी जोरदार वादावादी झाली.
नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आत्ताच माध्यमांवर पाहिलेल्या बातमीप्रमाणे मराठी नगरसेवकांनी Belagaonच्या महानगरपालिकेची सभा सुरू होण्यापूर्वी मराठीचा विषय मांडला. मराठी भाषेला सन्मान देण्यासाठी त्यांनी प्रश्न उपस्थित केला असताना त्यांना साधं बोलू दिलं गेलं नाही. ही खऱ्या अर्थानं या सभागृहामध्ये लोकशाहीची हत्या झाल्यासारखं या ठिकाणी मी बोलतोय आणि या शब्द या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतोय. गेल्या काही दिवसापासून राष्ट्रीय पक्षातल्या लोकप्रतिनिधींना अतिशय नम्रपणे आमची बाजू समजावून सांगून जोपर्यंत या सुप्रीम कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत आमची भाषा आम्हाला द्या, आमच्या भाषेत आम्हाला कागदपत्र द्या, आमच्या भाषेला सगळीकडे सन्मानानं स्था-, स्थान द्या, अशा पद्धतीनं अतिशय नम्रपणे आम्ही आमची बाजू सांगत असताना या वेळेला आमच्या मराठी नगरसेवकांना साधं बोलू दिलं जात नाही. खऱ्या अर्थानं त्यांचा एक नगरसेवक त्या ठिकाणी यांना सभागृहाच्या बाहेर घाला अशा पद्धतीनं बोलत असताना मराठीची मागणी के-, केली म्हणून जर तुम्ही आमच्या नगरसेवकांना सभागृहा बाहेर घालायची भाषा करत असाल तर तुमचा माज कुठेतरी उतरावा लागेल, एवढंच खऱ्या अर्थानं मी
Zee चोवीस तास.